हॅलो फ्रेंड, मी तृप्तीच आणि तृप्तीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याचदा काय होतं, भाजी तयार करताना आपल्याला खूप घाई होते आणि लाईटसुद्धा नसते, त्यावेळेस आपण अशा प्रकारे कांद्याची पावडर वापरू शकतो आणि अगदी सोप्या पद्धतीने छान पटकन कांद्याची पावडर तयार केलेली आहे. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला कांद्याची पावडर तयार करायची आहे त्या प्रमाणामध्ये कांदे जाड बारीक कापून घ्यायचे आणि कडकडीत उन्हामध्ये छान असे वाळवून घ्यायचे. आता एक दिवस कांदा वाळवून घेतल्यानंतर मिक्सरला मी पुन्हा जाड बारीक वाटून घेतलेला आहे. कांदा थोडा ओला होता म्हणून पुन्हा दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवून घेतला. मग हा वाळवून घेतलेला कांदा अगदी छान असा कोरडा झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. वेळेवर पाहुणे जरी आले तरी अप्रतिम चवीची भाजी तयार होते, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे कांद्याची पावडर नक्की तयार करून ठेवा. कांदा व्यवस्थित वाळला तर कांद्याची पावडरसुद्धा बारीक तयार होते. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी पिठाप्रमाणे कांद्याची पूड तयार झालेली आहे. कांद्याची पावडर स्टोअर करून घेण्यासाठी एअरटाईट कंटेनरचा वापर करावा, म्हणजे पावडर खराब होत नाही आणि अगदी जशीच्या तशी राहते. पावडर कशा प्रकारे वापरायची आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen channel subscribe करा आणि येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन आणि झटपट तयार होणाऱ्या खानदेशी रेसिपीसोबत.